समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर यंदा महाशिवरात्री हा सण मोठा सण आलेला आहे. हा हिंदू सण आहे जो दरवर्षी पंधरा फेब्रुवारीला रविवारी आपल्याला साजरा करायचा असतो. तर श्री शिवांच्या सन्मानार्थ हा सण साजरा केला जातो. फाल्गुन महिन्याच्या पूर्वार्धाच्या चौदाव्या दिवशी साजरा केला जातो. हा सण शिव व पार्वती मातेच्या लग्नाचे स्मरण करत असतो. या दिवशी उपवास केल्याने सर्व संकट हे दूर होतात. शिव त्यांचे देवी तांडव नृत्य करत असतात. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. आपल्या जीवनामध्ये व आपल्या जगात जो अंधार व अज्ञानावर मात करण्याचे स्मरण याला म्हटलं जातं. या दिवशी मंत्रजप, अभिषेक, नैतिकता व प्रार्थना, सद्गुणाचे मनन करून हा सण साजरा केला जातो. तर अग्निपुराण, शिवपुराण आणि पद्मपुराणामध्ये या ग्रंथामध्ये महाशिवरात्री व्रताचं महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. अनेक व्यक्ती महाशिवरात्रीची वाट पाहत असतात. देवाचे देव, तिन्ही लोकांचे देव स्वामी महादेवाला शरण जात असतात आणि हा मोठा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी महादेवाची मनोभावे पूजा व आराधना केली तर भगवान हे शिव आपल्यावर प्रसन्न होत असतात. आपल्या इच्छित मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर महाशिवरात्रीबद्दल संपूर्ण माहिती व या दिवशी चुकूनही या तीन स्त्रियांनी हे व्रत करू नये, त्याचबरोबर महत्त्व काय आहे, पूजा कशी करावी, उपवास कधी सोडावा, कधी धरावा आणि उपवासाला कोणते पदार्थ खावे, विधवा स्त्रियांनी हा उपवास करावा की नाही किंवा मुलगी असेल तर तिने उपवास करावा की नाही. नाही या दिवशी पाच वस्तू ज्या आहेत तर ह्या भगवान शिवाला अर्पण केल्या जात नाही. तर त्या वस्तू कोणत्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय या मंत्र लिहायला विसरू नका आणि या मंत्राचा जप नक्की करा. तर पहा, महाशिवरात्रीचा जो उपवास आहे तर तर महादेवाच्या भक्तासाठी अतिशय महत्त्वपूर्ण म्हटला जातो. तर पूजा करत असताना आपल्याला सकाळी या दिवशी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि त्यानंतर पांढऱ्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करायचे आहे. हातामध्ये आपल्याला हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहे आणि त्यानंतर घरामध्ये शिवपिंड असेल तर शिवपिंडीची आपल्याला पूजा अर्चना आणि आराधना या दिवशी करून आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे.
तर पूजा करत असताना शिवलिंगाला सर्वात प्रथम जल अर्पण करावं व पंचगव म्हणजे गाईचं दूध, तूप व गोमूत्र व दही लावून शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दूध, दही, तूप, मध, साखर या पंचामृताने शिवलिंगावर लेप लावावा, भस्म लावावं आणि चंदन लावावे आणि त्यानंतर एकशे आठ बेलपत्र जे आहे ते अर्पण करत असताना प्रत्येक बेलपत्र जे आहे हे कलशामध्ये बुडवून आपल्याला अर्पण करायचं आहे. या दिवशी उपवासाला खूप महत्त्व दिलं जातं. तर काही भक्त जे आहेत तर या दिवशी निर्जली उपवास करत असतात किंवा फलहार करत असतात आणि भगवान शिवपिंडीवर धतुऱ्याचे फूल अर्पण केले जाते. तर या दिवशी आपल्याला कोणता नैवेद्य ठेवायचा आहे? तर या दिवशी कमळ आणि तांदूळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी महाशिवरात्रीला असं म्हटलं जाते की काटे धोत्रेचे जे फळ आहे, ज्याला काटे असतात, हिरव्या रंगाचं फळ जे आहे तर ते अर्पण केलं जातं आणि जे घोगल्याचं फूल आहे ते वाहण्याची पद्धत आहे. महाशिवरात्री ही सर्वात महत्त्वाचा विधी म्हटला जातो, जो म्हणजे ज्या महिला आहे घरातल्या तर त्या महिला ज्या आहे अन्न पाणी पूर्णपणे वर्ज्य करत असतात व फळ, ज्यूस, सफरचंद, केळी हे जे फळं आहे तर ते घेत असतात. उपवासाला असं म्हटलं जाते की मन व शरीर हे शुद्ध करण्यासाठी हा शिवरात्रीचा उपवास जो आहे तर तो केला जातो. तर असं म्हटलं जाते की महाशिवरात्रीचा उपवास हा नकळत कळत झालेल्या चुका लोक त्याचे कर्म व शुद्ध मन करत असतो. हा जो उपवास आहे तर हे एक विधी आहे जी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करत असतो. तुम्हाला व तुमच्या कुटुंबातील सर्वांना जीवनाच्या चक्रातून मुक्तता करत असतो. म्हणूनच चार प्रहारामध्ये पूजा ही संध्याकाळी रात्री केली जाते. तर ही पूजा असं म्हटलं जाते की जे भक्त रात्रभर शिवतत्वाशी जोडलेले असतात राहण्यासाठी भगवान महादेवाची पूजा करत असतात, परवानगी घेत असतात. या दिवशी कोणती चूक केल्याने मानसिक व शारीरिक त्रास होतात तर या दिवशी हे नियम नक्की पाळावेत. तर या दिवशी झोपणे किंवा दिवसभर आपण पलंगावर झोपणे, मांस, अंडी, मांसाहारी पदार्थ खाणे, अन्न खाणे व मद्यपान करणे किंवा कोणाबद्दल राग हे कृत्य जे आहे तर हे चुकूनही करायचे नाहीत. तर या दिवशी अविवाहित मुली ज्या आहेत तर शिवरात्रीचा उपवास करू शकतात. तर जे मुले आहेत तर तेही सुद्धा या दिवशी उपवास हा करू शकतात. तर पहा, मुली ज्या आहेत तर त्यांना योग्य पती मिळावा त्यासाठी महाशिवरात्रीचा हा उपवास करत असतात. महाशिवरात्री ही सर्वात काळी रात्री म्हटली जाते. तर शिव जो विशाल शून्यता किंवा शून्यता आहे तर त्यांना महान भगवान किंवा महादेव म्हटले जाते, म्हणून याला महाशिवरात्री असं म्हटलं जातं किंवा शिवरात्री म्हटलं जातं. तर या दिवशी कोणता जप आपल्याला करायचा आहे? तर या दिवशी ओम नमः शिवाय हा एक छोटासा जप आहे. यामुळे मन शांत होते आणि हा मंत्र म्हटल्याने तुम्ही आतून नतमस्तक होता.
आणि तुम्ही दुसऱ्यावर आदर दाखवाल याला पंचाक्षरी म्हटलं जातं. या पाच ध्वनी पाच ध्वनी म्हणजे ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय हे पाच मंत्रचा गाभा आहे. तर लोक पायध्वनीला एक संच मानत असतात. मी शिवाला वंदन करतो किंवा शिवांचा आदर करतो या ओम नमः शिवाय याचा अर्थ असा होतो की महाशिवरात्रीला असं म्हटलं गेलेलं आहे की या मंत्राचा जप केल्याने मन व आत्मा शुद्ध होते आणि आपण कोणत्याही कामामध्ये जर उपवास करत असाल हा तर या उपवासाचे फळ जे आहे तर ते अधिक पटीने आपल्याला लाभत असते. महाशिवरात्री हा हिंदू त्रिमूर्तीपैकी एक देव असलेल्या संपूर्ण ब्रह्मांड नायकाचा नाश करणाऱ्या शिवाला समर्पित आहे हा दिवस. तर मध्यरात्री चतुर्दशी येते ती शिवरात्र म्हटली जाते आणि या दिवशी शंकराची पूजा करत असतात. तर माघ महिन्यातील शिवरात्र सर्वात मोठी महत्त्वाची शिवरात्र म्हटली जाते. तर या दिवशी माता पार्वती भगवान शिवांचा विवाह झाला होता. या दिवशी ग्रहाची स्थिती अशी चालते की मानवी शरीरातील ऊर्जा नैसर्गिकरित्या वरच्या ब्रह्मांडाला प्रभावित करत असते. या दिवशी रात्रभर सेवा, आराधना, अभिषेक केला जातो. या दिवशी शिवलीला अमृत याचे पठण करणे आणि सकाळी लवकर उठून पठण करणे याला खूप महत्त्व दिले जाते. कारण आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावर सेवा करत असतो तर ती देवापर्यंत पोहोचत असते. कारण या दिवशी शिवतत्व जे आहे तर ते आपल्या पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असते. म्हणूनच या दिवशी असं म्हटलं जाते की लवकर उठून पूजा केली जाते. केतकी व चंपा हे फूल चुकूनही अर्पण न करू नये. शिवपिंडीवर तुळशीचे पान अर्पण करू नये. शिवपिंडीवर नारळाचे पाणी चुकूनही अर्पण करू नये. पण माता पार्वतीला तुम्ही नारळ जे आहे तर ते अर्पण करू शकता. तर या दिवशी शुभ मुहूर्त, योग्य पूजेची वेळ जी आहे तर ती रविवारी आहे. तर रविवार हा सूर्यदेवाचा वार आहे, जो आरोग्य व धन आणि पैसा कुंडलीतील शुक्र शनी मजबूत करत असतो. भगवान हे आपल्या सृष्टीचे ब्रह्मांड नायक आहेत. म्हणूनच शिवरात्री आल्यामुळे शिव सूर्य असा संयोग जुळून आलेला आहे, जो आत्मा शुद्ध करत असतो आणि मन पवित्र करत असतो. म्हणूनच हा जो शिवरात्री योग जो आलेला आहे हा अत्यंत शुभ योग आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्ध योगामध्ये केलेली पूजा खूप फलदायी म्हटली जाते. त्यानंतर श्रावण नक्षत्र संयोग जुळून आलेला आहे. श्रावण नक्षत्राचा स्वामी चंद्र आहे, जो भगवान महादेवाच्या मस्तकावर विराजमान आहे. म्हणूनच या वेळेमध्ये केलेली पूजा जी आहे तर ती फलदायी म्हटली जाते. म्हणूनच यंदा पंधरा फेब्रुवारी वार रविवार या दिवशी आपल्याला ही महाशिवरात्री साजरी करायची आहे. शिवरात्री असंही याला म्हटलं जातं. तर फाल्गुन महिन्यातील चतुर्दशी तिथीला सर्वार्थ सिद्धयोग जुळून आलेला आहे.
महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा ही रात्रीच्या वेळी केलेली पूजा जी आहे तर ती अत्यंत फलदायी म्हटली जाते. तर शुभ मुहूर्त चतुर्थी तिथीचा प्रारंभ जो आहे तर तो पंधरा फेब्रुवारीला रविवारी दोन हजार सव्वीसमध्ये दुपारी पाच वाजून चार मिनिटांनी होणार आहे आणि चतुर्दशी तिथी जी आहे ही समाप्ती जी आहे तर ती सोळा फेब्रुवारीला दोन हजार सव्वीसला सोमवारी दुपारी पाच वाजून चौतीस वाजता होणार आहे. निषिद्ध काळ जो आहे तर हा महाशिवरात्रीच्या पूजेच्यासाठी शुभ मुहूर्त म्हणून ओळखला जातो. तर रात्री नऊ वाजून बारा मिनिटांनी ते रात्री एक वाजून एक मिनिटापासून चालू होणार आहे आणि सोळा फेब्रुवारी सोमवारला सकाळपासून राहा संध्याकाळपर्यंत राहणार आहे. या वेळेमध्ये आपण जर पूजा केली तर त्याचे फळ जे आहे तर अनेक पटीने आपल्याला प्राप्त होते. तर यामध्ये चार प्रहारामध्ये पूजा जी आहे तर ती कोणत्या वेळी आपल्याला करायची आहे. तर प्रथम प्रहर पूजा जी आहे तर ती संध्याकाळी सहा वाजून अकरापासून तर रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटापर्यंत पंधरा फेब्रुवारीला रविवारी असणार आहे. आणि द्वितीय पूजा जी आहे तर ती नऊ वाजून तेवीस ते मध्यरात्री बारा वाजून पस्तीस मिनिटापर्यंत राहणार आहे. तर तृतीय प्रहर पूजा जी आहे तर ती बारा वाजून पस्तीस मिनिटापासून तर तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत राहणार आहे. चतुर्थ प्रहर पूजा जी आहे तर तर सकाळी तीन वाजून सत्तेचाळीसपासून तर सहा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत राहणार आहे. अशा पद्धतीने या चार प्रहारामध्ये ही पूजा आपल्याला करायची आहे. तर या दिवशी उपवास सोडण्याची जी वेळ आहे तर ती सोळा फेब्रुवारीला सोमवारी सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटापासून संध्याकाळी तीन वाजून चोवीस मिनिटापर्यंत राहणार आहे. या चार प्रहारामध्ये आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर एक व्याप्तियोगसुद्धा आलेला आहे जो आध्यात्मिक शक्ती वाढवण्याचं काम करत असते. चंद्रग्रही योग आहे ज्यामध्ये सूर्य, बुध, राहू, शुक्र हे चार ग्रह एकत्र येणार आहेत. शिववास योग जो आहे तर या दिवशी शिववास कैलासवासावर किंवा नंदीवर असणे शुभ मानले जाते. जो व्यक्ती रुद्राभिषेक किंवा जलाभिषेक या वेळेमध्ये करत असतो तर याचे फल जे आहे तर ते अधिक पटीने आपल्याला लाभत असते. तर या वेळेमध्ये एक अशुभ काळ असतो तर तो म्हणजे या कालावधीमध्ये आपल्याला चुकूनही पूजा करायची नाही. तर त्यामध्ये पहिला जो अशुभ काळ आहे तर तो राहू काळ आहे. तर राहू काळ हा पंधरा फेब्रुवारीला राहणार आहे. तर रविवारी दुपारी चार वाजून सत्तेचाळीस मिनिटापासून तर सहा वाजून अकरा मिनिटापर्यंत राहणार आहे. या वेळेमध्ये पूजा आपल्याला चुकूनही करायची नाही. तर या दिवशी यमगंडन काळसुद्धा राहणार आहे. तर तो काळ जो आहे तर तो बारा वाजून पस्तीस मिनिटापासून तर एक वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत राहणार आहे. या काळात आपल्याला पूजाही चुकूनही करायची नाही. तर पहा, भगवान महादेवाची पूजा ही भद्रकाळामध्ये केली जात नाही. रात्रीच्या प्रहारा काळात जर भद्रकाळ असेल तर त्याचे काही दोष आपल्याला लागत असतात.
तर शिव हा सर्व दोष, साडेसाती, राहू केतूला शांत करण्यासाठी मोठी शक्ती शिवात सामावलेली आहे. या वेळेत पूजाही चुकूनही करू नये. तर निषिद्ध काळ जो आहे तर तो बारा वाजून नऊ मिनिटापासून तर एक वाजून एक मिनिटापर्यंत राहणार आहे. मध्यरात्री तर या दिवशी पंधरा फेब्रुवारीला प्रदोष काळ झाल्यानंतर पूजा संध्याकाळी तुम्ही करू शकता. राहू काळापर्यंत आपल्याला जी पूजा आहे तर ती करायची नाही. नामस्मरण मंत्र जप करावा. ओम नमः शिवाय हा मंत्र जप तुम्ही करू शकता. तर शिवपिंडीवर आपल्याला कोणत्या पाच वस्तू चुकूनही अर्पण करायच्या नाही. तर पहा, ज्याला आपण निषिद्ध काळ म्हणत असतो तर त्या काळामध्ये पूजा जी आहे तर ती केली जाते, अत्यंत शुभ मानलं जातं. तर असं म्हटलं जातं की या काळामध्ये पाणी आणि जल, शुद्ध पिण्याचं पाणी एका कलशामध्ये आपल्याला काळे तीळ टाकून अर्पण करायचे आहे. यामुळे काय होते की मन व आत्मा शुद्ध होतो आणि कोणत्याही कामामध्ये आपलं मन लागत असते. तर बेलाचे पान अर्पण केल्याने असं म्हटलं जाते की तीन पान जे आहेत तर हे त्रिमूर्तीचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत. म्हणूनच हे अर्पण करताना तिन्ही पानाला आपल्याला अष्टगंधक लावून गुळगुळीत उलटा भाग अर्पण करावा. जो देठ आहे तर ते काढून आपल्याला अर्पण करायचं आहे. दूध जे आहे तर हे सहारक असून त्याची उष्णता ही शांत करण्यासाठी थंड दूध अर्पण करावं. मध हे भस्म जे आहे एकत्र करून विभूती असेल किंवा धोत्र्याचं फळ असेल तर हे शिवपिंडीवर अर्पण करावं, भस्म लावावा आणि आवर्जून मध अर्पण केल्यानंतर किंवा पंचामृत अर्पण केल्यानंतर आपल्याला जे पाणी आहे, जल आहे तर ते अर्पण करायचं आहे. तर या दिवशी कोणत्या वस्तू आहेत तर त्या चुकूनही अर्पण करू नये. तर या दिवशी तुळस असेल, केतकी, हळद, कुंकू, शेंदूर किंवा नारळ असेल किंवा शंखाने अभिषेक करू नये. त्याचबरोबर केवड्याचे फूल अर्पण करू नये, कारण केतकीचे फूल हे अर्पण करू नये. जलंधर नावाच्या राक्षसाचा या दिवशी महादेवाने वध केला होता. जलंधराची पत्नी वृंदा ही भगवान शिवाला आपल्या पूजेमध्ये स्थान न देण्याचा शाप तिने दिला होता. म्हणून शिवाला तुळस ही अर्पण केली जात नाही. हळद हे सौंदर्य प्रतीक म्हणून ओळखलं जातं, जे श्री हरिविष्णूला आवडणारी वस्तू आहे, पदार्थ आहे. शिवलिंग हे पुरुष तत्वाचे व वैराग्याचे प्रतीक आहेत, म्हणूनच शिवपिंडीवर हळद अर्पण करू नये. कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे. हे पतीचे संरक्षण कवच जे आहे तर ते हळदीला म्हटलं गेलेलं आहे, कुंकाला म्हटलं गेलेलं आहे, ज्यामुळे आरोग्य चांगलं राहण्याचं सौभाग्याचं लेणं म्हटलं गेलेलं आहे. म्हणूनच शिव हे वैरागी तपस्वी आहेत, त्यांना हळद कुंकू लावू नये. महादेवाला अर्पण केलेल्या वस्तू ह्या निर्माल्यामध्ये टाकल्या जातात.
तर यामध्ये जे आपण बेलाचं पान अर्पण करत असतो तर ते तुम्ही परत धुवून अर्पण करू शकता. तर यामधील ज्या वस्तू आहेत तर त्या चुकूनही कोणी ग्रहण करू नये, तर ह्या निर्माल्यामध्ये टाकाव्यात. तर ह्या तीन स्त्रियांनी चुकूनही हा उपवास करू नये. तर कोणत्या तीन स्त्रिया आहेत तर त्यांनी हा उपवास करायचा नाही, नाहीतर आयुष्यभर तुम्हाला पश्चाताप होईल, शिवक्रोधित होईल, दारिद्र्य दुःख वाट्याला येईल. तर पंधरा फेब्रुवारीला या तीन स्त्रियांनी चुकूनही हा उपवास करायचा नाही. तर या तीन स्त्रियाचा उल्लेख गरुड पुराणामध्ये, शिवपुराणामध्ये व वास्तुशास्त्रामध्ये केलेला आहे. तर या तीन स्त्रियांनी हा उपवास करू नये. त्यामध्ये सर्वात पहिलं म्हणजे तर ज्या स्त्रियाला मासिक पाळी आलेली आहे किंवा सुतक पडलेलं आहे तर त्या स्त्रियांनी फक्त उपवास करायचा आहे, निर्जली उपवास करू नये. उपवासाला फळे, ज्यूस, सफरचंद, केळी किंवा जे फळं आहेत तर तेच खायचे आहेत. गोड पदार्थ खाऊ शकता, साबुदाणा खावावा, भगर ही चुकूनही खाऊ नये. हा उपवास कडक करायचा असतो. या दिवशी उपवासाला मसाला किंवा तिखट पदार्थ खाऊ नये. सात्विक आहार या दिवशी घ्यायचा आहे. तर या दिवशी दुसरा उपवास जो आहे तर तो म्हणजे गर्भवती स्त्रियांनी चुकूनही हा उपवास करू नये. तर गर्भवती स्त्रियांना तीन ते चार वेळा जेवण करावं लागतं, कारण आपल्या गर्भामध्ये जे बाळ आहे तर त्यांची वाढ व्हा चांगली व्हावी व त्याला कोणताही त्रास होऊ नये, कारण बाळाच्या वाढीसाठी पोषक घटकाची भरपूर पाण्याची आणि खाण्याची जे पदार्थ आपण खात आहोत तर त्याची गरज असते. दीर्घकाळ उपाशी राहिल्याने शरीरातील साखरही नियंत्रणात राहत नाही, त्यामुळे चक्कर येणे, उलटी होणे ह्या गोष्टी आपल्याला सतत जाणवत असतात. महादेवाची साधी सोपी पूजा केल्याने शिव हे प्रसन्न होत असतात. म्हणून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा, पूजा करावी किंवा तुम्ही उपवासाची पूर्ण पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता. तर या दिवशी पुढची स्त्री आहे ती म्हणजे स्तनपान करणारी महिला. ज्या महिला आपल्या लहान मुलाला दूध पाजत असतात त्यांनी हा उपवास निर्जली चुकूनही करू नये. उपवास केल्याने आईच्या शरीरातील ऊर्जेचे व प्रतिकारात्मक शक्ती ही कमकुवत होते, याचा परिणाम दुधावर होतो. यामुळे लहान बाळाला पोषक घटक मिळत नाही, बाळ हे चिडचिड करत असतात. कारण हा उपवास जो आहे दीड तासाचा, चोवीस तासाचा असतो, म्हणजेच दुसऱ्या दिवशी सोमवारच्या दिवशी सोडायचा असतो. पहा, मासिक पाळीमध्ये चुकूनही पूजा करू नका. तर या दिवशी नामस्मरण किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र जप करावा किंवा ज्यांना पाच दिवस झालेले असेल तर त्यांनी केस धुवावे, त्यानंतर पूजा करावी, पांढऱ्या रंगाची साडी परिधान करावी, पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. चुकूनही या दिवशी काळ्या रंगाची साडी असेल, काळ्या रंगाचे कपडे असेल तर परिधान करू नका. ज्या व्यक्तीला दवाखाना चालू आहे, औषध गोळ्या चालू आहे तर त्या महिलांनी हा उपवास चुकूनही करू नये. तसंच विधवा स्त्री असलेली व जी मुलगी आहे तर त्यांनी हा उपवास करू शकता. तर घरातील सर्व मंडळींनी हा उपवास करायचा आहे. अशा पद्धतीने हे नियम पाळावे, याचं संपूर्ण फळ तुम्हाला लाभेल. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. हाईप बटनला नक्की प्रेस करा.